नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अंजली. आज मी तुम्हाला एक असा रहस्यपूर्ण पण अत्यंत मौल्यवान उपाय सांगणार आहे की तो ऐकल्यावर अनेक ज्येष्ठांचे डोळे खरंच विस्फारतील. कारण हा उपाय आहे पूर्णपणे नैसर्गिक, शंभर टक्के सुरक्षित आणि आपल्या भारतीय घराघरात शतकानुशतके वापरला गेलेला. आपल्याकडे एक म्हटलं जातं की देवाने जे दिलं आहे ते व्यर्थ जात नाही आणि त्यातला सर्वात मोठा आशीर्वाद म्हणजे सुका नारळ. होय, याच लहानशा दिसणाऱ्या आतून औषधी शक्तीने भरलेल्या खोबऱ्याने किती आजारांवर मात होते, किती वृद्धांना नवजीवन मिळते, हे मी माझ्या दैनंदिन प्रॅक्टिसमध्ये वारंवार पाहिलं आहे. आज मी तुमच्यासमोर अगदी स्पष्टपणे, थेट आणि वैद्यकीय अनुभवातून सांगणार आहे की वयाच्या साठीनंतर सुका नारळ योग्य पद्धतीने खाल्ला तर शरीरात लोखंडासारखी ताकद कशी निर्माण होते, सांधे कसे मोकळे होतात, हाडांमध्ये नवीन ऊर्जा कशी येते आणि शरीराचा थकवा कसा एकदम गायब होतो. विशेष म्हणजे या उपायासाठी तुम्हाला महाग औषधे, इंजेक्शनं, गोळ्या, उपचार काहीही लागत नाही. फक्त रोजच्या आहारात छोटासा बदल. अनेक ज्येष्ठ रुग्ण माझ्याकडे येतात आणि तक्रार करतात की डॉक्टर साहेब, चालताना गुडघे दुखतात, जिने चढताना पाय थरथरतात, बसताना कंबर ताणते, रात्री झोप नीट लागत नाही, सकाळी उठल्यावर शरीरात कडकपणा वाटतो, चालल्यानंतर दम लागतो, हातपाय थंड पडतात. या सगळ्या तक्रारींच्या मागे एकच कारण असतं, शरीरात पोषणाचा अभाव. वय वाढलं की हाडांना लागणारे पोषक, स्नायूंना लागणारी शक्ती आणि मेंदूला लागणारी ऊर्जा यांचा तुटवडा वाढतो. आणि म्हणूनच मी नेहमी सांगते की साठीनंतर तुमची खाण्यापिण्याची पद्धत बदलायला हवी. आज मी सांगणार आहे तो उपाय म्हणजे सुका नारळ. सुका नारळ म्हणजे फक्त चविष्ट खाणं नाही, तो म्हणजे नैसर्गिक शक्तिवर्धक. ह्यात कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम, नैसर्गिक तेल, हाडं मजबूत करणारे घटक, मेंदूला ऊर्जा देणारे घटक, पचन सुधारक, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे तत्व, हृदयासाठी आवश्यक घटक, रक्तदाब सुरळीत ठेवणारे गुण असतात. वृद्धांच्या शरीराला जी जी गरज असते ती सर्व सुका नारळ पूर्ण करतो. आता तुम्ही म्हणाल, इतका गुणकारी असेल तर किती खायचं आणि कसं खायचं? मी सांगते, पण आधी तुम्ही हे समजून घ्या की सुका नारळ हे औषध नाही, तर रोजचे अन्न आहे. त्यामुळे त्याचा परिणाम हळूहळू पण खोलवर आणि दीर्घकाळ टिकणारा असतो. माझ्याकडे अनेक वृद्धा रुग्ण सुरुवातीला म्हणायचे की डॉक्टर, आम्ही तर दिवसभर चालतो, पण तरीही थकवा कमी होत नाही. मी त्यांना सांगते की चालणं चांगलं आहे, पण शरीराला पोषण नसेल तर चालून काही फायदा नाही. पायांना शक्ती देणारी हाडं आणि स्नायू मजबूत असले तरच चालणं उपयोगी ठरतं. म्हणूनच मी सर्वांना सांगते, रोज सकाळी किंवा दुपारी जेवणानंतर अर्धा छोटा कप एवढा सुका नारळ चावून खा. सुरुवातीला तुम्हाला त्याची चव भारी वाटेल, सुगंध छान वाटेल आणि शरीरात ऊर्जा जाणवेल. याच ऊर्जेचं कारण म्हणजे सुका नारळात असलेलं नैसर्गिक तेल. हे तेल शरीराच्या हाडांपर्यंत, सांध्यांपर्यंत, स्नायूंपर्यंत पोचतं आणि सुकलेली, कमजोर झालेली पेशी पुन्हा जिवंत करतं.
ज्येष्ठांमध्ये सर्वात जास्त दिसणारा त्रास म्हणजे गुडघेदुखी. गुडघ्यांच्या हाडांमधील स्त्राव कमी झाल्यामुळे सांधे सुकतात, घासतात, वेदना होतात. पण सुका नारळ रोज खाल्ला तर शरीरात आतून ल्युब्रिकेशन वाढतं, पेशी ताण सोडतात, हाडातील रिकामेपण भरून निघतं. कॅल्शियम आणि नैसर्गिक तेल यांचं एकत्रित काम सांध्यांना नवसंजीवनी देतं. म्हणूनच मी म्हणते की तो फक्त अन्न नाही, तो वाढत्या वयासाठी वरदान आहे. आता तुम्ही विचार करत असाल की सुका नारळ साखर वाढवेल का, पोट वाढेल का, वजन वाढेल का? नाही. साठीनंतर वजन वाढत नाही, तर शरीराला ऊर्जा मिळते. सुका नारळातील तेल हे वजन वाढवणारं नसून ऊर्जा देणार आहे. हे तेल हृदयासाठीही हितकारक आहे. पचन सुधारितं, आतड्याचं आरोग्य सुधारतं आणि मेंदूला शांतता आणि एकाग्रता देते. अनेक वृद्धांना रात्री झोप लागत नाही, मेंदू थकल्यासारखा वाटतो. दिवसातून काही मिनिटं विसावायला गेलं की मनाचा गोंधळ वाढतो. अशा लोकांनी सुका नारळ आहारात ठेवला तर झोपेचं तंत्र स्थिर होतं. मेंदूला आवश्यक मेद घटक मिळतात आणि शांतता येते. तसेच ज्येष्ठांच्या शरीरात एक सामान्य समस्या असते, कमजोरी. हाताला शक्ती नाही, पाय चालताना डगमगतात, छातीत जडपणा, श्वास चढतो. सुका नारळ ताकद देण्यासाठी सर्वात प्रभावी आहे. तो रक्तात ऊर्जा निर्माण करतो, स्नायूंना बळ देतो, हाडांच्या आतील संरचना मजबूत करतो आणि शरीराचा थकवा कमी करतो. विशेष म्हणजे ज्येष्ठांच्या शरीरात येणारी कोरडेपणा, त्वचेचा रुक्षपणा, केस गळणे, पायात गोळे येणे यावर सुका नारळ उत्कृष्ट काम करतो. आता सर्वात महत्त्वाचा म्हणजे हाडांना लोखंडासारखी ताकद कशी मिळते? यामागचं रहस्य म्हणजे सुका नारळातील सूक्ष्म खनिज. ही खनिजं हाडांच्या पेशींशी थेट कार्य करतात. वाढत्या वयात होणारी हाडांची झीज थांबवतात, नवीन पेशी तयार करतात, हाडांना गच्च बांधतात. त्यामुळे जुनाट वेदना, सततचा त्रास आणि चालण्यातील कमजोरी कमी होते. अनेक ज्येष्ठ माझ्याकडे तीन महिन्यांनी म्हणतात की डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितलेला सुका नारळ खायला घेतल्यापासून माझी गुडघेदुखी निम्म्यावर आली. आता जिने चढताना त्रास नाही, सकाळी उठल्यावर शरीर हलकं वाटतं, पोटही नीट राहतं आणि दिवस चांगला जातो. म्हणूनच मी आज तुम्हाला हा उपाय सांगत आहे. हा उपाय सगळ्यांना परवडणारा, सोपा आणि शंभर टक्के सुरक्षित आहे. रोज थोडं खा, चांगलं चावा आणि शरीराला नैसर्गिक ताकद मिळू द्या. याची किंमत काही नाही, पण फायदा अमाप आहे. देवाने दिलेला हा वरदान हस्ता आहे आणि साठीनंतर तर तो खास करून आवश्यक आहे.
आता या दुसऱ्या भागात मी तुम्हाला सुका नारळ नेमका कशा प्रकारे खाल्ल्यावर हाडांमध्ये लोखंडासारखी ताकद निर्माण होते, शरीरातील जुनाट वेदना कशा कमी होतात आणि वाढत्या वयातील कमजोरी कशी नाहीशी होते हे अतिशय सोप्या आणि स्पष्ट भाषेत सांगणार आहे. अनेक वृद्ध रुग्ण माझ्याकडे येऊन म्हणतात की डॉक्टर, आम्ही रोज दूध मठ्ठा घेतो, कॅल्शियमच्या गोळ्या घेतो, पण तरीही आमच्या हाडांत ताकद येत नाही, चालताना आधार लागत राहतो, बसताना कुरकर आवाज होतो आणि रात्री झोपताना पायात ओढल्यासारखे वाटते. हे सगळं का होतं?
कारण शरीरात कॅल्शियम जाणं हे एक गोष्ट आहे, पण ते शरीरात बसणं ही वेगळी गोष्ट आहे. शरीरात कॅल्शियम शोषलं जात नसेल तर ते कितीही घेतलं तरी परिणाम होत नाही. म्हणूनच मी ज्येष्ठांना नेहमी सांगते की हाडांच्या ताकदीसाठी शरीरात दोन गोष्टी आवश्यक आहेत. एक म्हणजे नैसर्गिक मेदघटक आणि दुसरी म्हणजे सूक्ष्म खनिजे. ही दोन्ही सुका नारळात भरपूर प्रमाणात असतात. सुका नारळात असलेले नैसर्गिक तेल आणि खनिजे हाडांच्या पेशींना एकत्र धरून ठेवतात, सांध्यांमध्ये गती निर्माण करतात, हाडां झालेल्या रिकाम्या जागा भरतात, सांध्यांमध्ये स्नेहन निर्माण करतात आणि हाडांच्या कोशिकांना जिवंत करतात. त्यामुळे वाढत्या वयात होणारी कमजोरी कमी होते. आता कसा आणि किती खायचा? तर रोज सकाळी किंवा दुपारी दोन ते तीन छोटे तुकडे सुका नारळाचे घ्यायचे. मोठे तुकडे खाण्याची गरज नाही. काही ज्येष्ठांना दातांनी चावता येत नाही, त्यांच्यासाठी मी सुचवते की सुका नारळ किसून खा किंवा फार बारीक चिरून घ्या. त्याची चव नैसर्गिक आहे, गोडवा हलका आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो पोटावर ताण देत नाही. अनेक ज्येष्ठांना पोट फुगणं, गॅस, ॲसिडिटी अशी समस्या असते, पण सुका नारळ खाल्ल्यावर पोटाची हालचाल सुधारते, आतड्यांमधील हालचाल सुरळीत होते, गॅस कमी होतो आणि पोट शांत राहते. पचन चांगलं झालं की शरीरातील पोषक द्रव्ये योग्य पद्धतीने हाडांपर्यंत पोहोचतात. आता तुम्ही विचाराल, हाडं मजबूत होण्यासाठी सुका नारळ नेमकं काय करतो? तर पहिलं काम, तो हाडांच्या पेशींमध्ये जाणारा रक्तप्रवाहाला मदत करतो. वय वाढलं की रक्तप्रवाह मंदावतो, त्यामुळे पोषण नीट पोचत नाही. पण सुक्या नारळातील नैसर्गिक तेल रक्तप्रवाह मोकळा करतं. दुसरं काम, सुका नारळ पचनसंस्थेला बळकटी देतो, त्यामुळे कॅल्शियम योग्यरित्या शोषलं जातं. तिसरं काम, सुका नारळातील सूक्ष्म खनिजे म्हणजे हाडांसाठी आवश्यक बांधणीचे घटक. आपण ज्याला हाडांची घनता म्हणतो, ती कमी झाली की कंबरदुखी, गुडघेदुखी, हातांचे सांधे दुखणे, मान कडक होणे, पायात गोळे येणे, चक्कर येणे असे त्रास सुरू होतात. सुका नारळ हे घटक भरून काढतो. आणि चौथं काम, तो सांध्यांच्या आतील द्रवपदार्थाला चालना देतो. जिथे स्नेहन नसतं तिथे वेदना निर्माण होतात. म्हणूनच सुका नारळ रोज घेतल्यावर सांधे मोकळे वाटतात. आता मला अनेक ज्येष्ठ विचारतात की डॉक्टर, सुका नारळ खाल्ल्यावर शुगर वाढेल का, वजन वाढेल का? तर मी स्पष्ट सांगते, नाही. सुका नारळातील नैसर्गिक मेदघटक शरीराला ऊर्जा देतात, पण ते रक्तातील साखर वाढवत नाहीत. उलट ज्यांचा दिवस थकवा, कमजोरी, डोके हलकं होणं, पायात कंप जाणवणं यामध्ये जातो, त्यांना सुका नारळ प्रचंड मदत करतो. वाढत्या वयात पाय चालताना डगमगतात, शरीराचं संतुलन बिघडतं, चक्कर येते. ह्या सगळ्याचं एक मोठं कारण म्हणजे मेंदूला ऊर्जा कमी मिळणं. पण सुका नारळ मेंदूला हवी ती शक्ती देतो. त्यामुळे पावलं स्थिर होतात, चालताना आत्मविश्वास वाढतो, कमजोरपणा कमी होतो.
अनेक वृद्ध मला सांगतात की डॉक्टर, काही दिवस सुका नारळ खाल्ल्यावर शरीरात उत्साह आला आहे, चालताना जो त्रास होत होता तो कमी झाला आहे आणि सकाळी उठल्यावर कडकपणा जाणवत नाही. आणि हे पूर्ण नैसर्गिक आहे. आता मी सांगणार आहे की सुका नारळ कधी खाणं टाळावं. फक्त दोन परिस्थिती आहेत. एक म्हणजे जर तुम्हाला पित्त प्रकृती खूप असेल आणि सतत अंगात उष्णता जाणवत असेल तर सुरुवातीला कमी प्रमाणात खा. दुसरं, ज्यांना खूप जुने खराब झालेले सुके नारळ मिळतात त्यांनी ते कधीही खाऊ नयेत. नेहमी ताजं, वास न येणारं सुके खोबरेच वापरावं. आता दुसरा प्रश्न, रात्री खाऊ शकतो का? हो ये, पण खूप उशिरा नाही. रात्री जेवणानंतर एक छोटा तुकडा चालतो. यामुळे झोप सुधारते आणि पोटावर भार पडत नाही. आता सांधेदुखी असलेल्या ज्येष्ठांबद्दल खास सांगते. अनेकांना सांध्यात करकरणे, सतत वेदना, गुडघ्यांमध्ये उष्णता जाणवणे, लांब चालल्यानंतर त्रास असा तक्रार असतो. सुका नारळ या तक्रारींमध्ये अत्यंत उपयुक्त आहे, कारण तो सांध्यांच्या आंतरभागातील रिकाम्या जागांमध्ये गती निर्माण करतो, पेशींची झीज कमी करतो, हाडांची लवचिकता वाढवतो आणि एक महत्त्वाचं म्हणजे सुका नारळ शरीरात पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढवतो. त्यामुळे सांध्यांमध्ये लवचिकता येते. अनेक वृद्ध पायात गोळे येणे, मांडी दुखणे, कमरेत ताण येणे अशा तक्रारी करतात. हा त्रास साधारणतः खनिजांच्या अभावामुळे होतो. परंतु सुका नारळ खनिजे पुरवतो, स्नायूंना बळ देतो आणि रक्तप्रवाह सुधारतो. त्यामुळे हे त्रास कमी होत जातात. आता आणखी एक गोष्ट, सुका नारळ फक्त हाडांसाठी नाही, तो शरीराच्या सर्व प्रणालींसाठी उपयुक्त आहे. वृद्धावस्थेत पचन कमजोर असतं, खाल्लेलं अन्न पचायला वेळ लागतो, त्यामुळे गॅस, आम्लपित्त, पोट फुगणं असे त्रास होतात. सुका नारळातील फायबर पचनसंस्थेला मदत करतं, अन्न पुढे ढकललं जातं, आतडं स्वच्छ राहतं, मलप्रवृत्ती सुधारते आणि पोट हलकं राहतं. हे ऐकून अनेक ज्येष्ठ खुश होतात, कारण पोट हलकं असलं की माणूस दिवसभर ताजातवाना राहतो. आता शेवटी मी सांगते, जर तुम्हाला हाडांत लोखंडासारखी ताकद हवी असेल तर सुका नारळ तुमच्या आहारात दररोज असायलाच हवा. हाच तो उपाय जो मी शेकडो वृद्ध रुग्णांना सांगितला आहे आणि ज्यांच्यात मोठा बदल दिसला आहे. तुम्हीही हा साधा, स्वस्त, घरगुती उपाय स्वीकारा आणि तुमच्या शरीरात बदल जाणवा.
आता मी तुम्हाला सांगणार आहे की सुका नारळाचा योग्य फायदा मिळवण्यासाठी कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. पहिली चूक, खूप मोठ्या प्रमाणात खाणं. काही ज्येष्ठांना वाटतं की जास्त खाल्लं तर जास्त फायदा, पण शरीर एका वेळेस जास्त मेदघटक पचवू शकत नाही, त्यामुळे रोज थोड्या प्रमाणात खा. दुसरी चूक, सातत्य न ठेवणे. दोन दिवस खाल्लं, मग तीन दिवस सोडलं, मग पुन्हा घेतलं, याने काही परिणाम होत नाही. किमान एक महिना सतत घ्या. तिसरी चूक, तळलेले पदार्थ, जास्त तेलकट आहार आणि सुका नारळ एकत्र खाणं. सुका नारळ पचनसंस्थेला मदत करतो, पण जर बाकीचा आहार जड असेल तर फायदा कमी होतो.
चौथी चूक, जुनं, विचित्र वास येणारं खोबरे खाणं. नेहमी ताजं, स्वच्छ आणि चांगला सुगंध असलेलं सुके खोबरे घ्या. आता एक महत्त्वाचा प्रश्न, सुका नारळ कधी खाल्ल्यावर सर्वात चांगला फायदा होतो? माझं उत्तर सोपं आहे, सकाळी किंवा दुपारी जेवल्यानंतर, कारण त्यावेळी पचनसंस्था सक्रिय असते आणि हाडांना आवश्यक पोषक द्रव्ये अधिक चांगल्या प्रकारे शोषली जातात. काही लोक विचारतात की उपाशीपोटी खाऊ का? तर मी सुचवते की ज्यांची प्रकृती शीतल आहे, पित्त वाढत नाही, त्यांच्यासाठी चालू शकतं. परंतु बहुतेक ज्येष्ठांसाठी जेवल्यानंतर खाणं अधिक योग्य आहे. आता तुम्हाला सांगते की सुका नारळाचा शरीरावर दीर्घकालीन परिणाम कसा असतो. एक महिना सतत खाल्लं तर हाडं हलकी वाटतात, वेदना कमी होतात, चालताना त्रास कमी होतो आणि शरीरात ऊर्जा वाढते. तीन महिने सतत वापर केला तर हाडांची ताकद विजिबली वाढते, गुडघ्यातील आवाज कमी होतो, पायात गोळे येणे बंद होतं, कंबरदुखी कमी होते आणि झोप सुधारते. सहा महिने घेतल्यावर अनेक वृद्ध सांगतात की त्यांना दिवस कसा जातो समजत नाही, कारण शरीर हलकं, चपळ, ताजं आणि ऊर्जापूर्ण राहतं. सुका नारळ फक्त हाडांसाठी नाही, तर संपूर्ण शरीरासाठी एक प्रकारची औषधी दान आहे. देवाने दिलेला हा वरदायिनी पदार्थ वाढत्या वयासाठी आशीर्वाद आहे. तुम्ही रोज वापरायला सुरुवात करा. थोडं खा, पण सातत्य ठेवा. शरीराला जे हवं आहे ते देवाने इतक्या साध्या रूपात दिलं आहे. फक्त आपण ते योग्य वेळी योग्य पद्धतीने घ्यायला हवं. आणि शेवटी मी एकच सांगते, वय कितीही झालं तरी शरीर पुन्हा मजबूत होऊ शकतं, हाडांना पुन्हा ताकद येऊ शकते, चालण्यात पुन्हा ऊर्जा येऊ शकते. फक्त योग्य अन्न, योग्य पद्धत आणि विश्वास हवा. सुका नारळ हा त्यासाठी सर्वात सरळ, नैसर्गिक आणि प्रभावी मार्ग आहे. तुम्ही तीनही भाग नीट ऐकले असल्यास तुमच्या जीवनात बदल नक्की सुरू होतील. तर मित्रांनो, सुका नारळाचा हा सोपा उपाय रोज केला तर साठीनंतरचं शरीर पुन्हा बलवान आणि तंदुरुस्त राहू शकतं. मित्रांनो, जर आजची माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्या आरोग्यासाठी अशाच महत्त्वाच्या सूचना मी दररोज घेऊन येत असते. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे कोणताही आरोग्य सल्ला चुकणार नाही. धन्यवाद.